नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण बोलणार आहोत दिशा सालियन प्रकरणाबद्दल. दिशा सालियन प्रकरण तुम्हालाही नवं नाही आणि मलाही नवं नाही. यापूर्वी किमान दोन ते तीन वेळा मी या प्रकरणावर व्हिडिओ केलेले आहेत. आज या प्रकरणाचा एक नवा पैलू बाहेर आलेला आहे. याचं कारण मुंबई पोलिसांच्या एस आय टीने हायकोर्टामध्ये या प्रकरणातल्या आपल्या तपासाचं ॲफिडेव्हिट सादर केलेलं आहे. अठरा पानी हे ॲफिडेव्हिट आहे, सविस्तर आहे आणि दिशा सालियन प्रकरणात काहीही गडबड झालेली नाही. दिशा सालियन हिने आत्महत्या केली ती सुद्धा कुटुंबातल्या समस्यांमुळे आणि व्यवसाय समस्यांमुळे मुंबई पोलिसांच्या म्हणजे मालवणी पोलीस स्टेशनच्या या ॲफिडेव्हिटमध्ये म्हटलेलं आहे. ही एस आय टी आहे. मालवणी पोलीस स्टेशनचे सिनियर इन्स्पेक्टर, त्यांचं नाव आहे शैलेंद्र नगरकर, यांनी हे ॲफिडेव्हिट सादर केलेलं आहे. आणि लक्षात घ्या, सतरा जूनला हे ॲफिडेव्हिट हायकोर्टापुढे ठेवण्यात आलं आणि काल आणि आज टेलिव्हिजन चॅनल्सनी, पत्रांनी या ॲफिडेव्हिटला प्रसिद्धी दिलेली आहे. हे ॲफिडेव्हिट वाचलं की लक्षात येतं, दिशा सालियन प्रकरणी आदित्य ठाकरेंवर जे गंभीर आरोप करण्यात आले या आरोपांमध्ये काहीही तथ्य नाही. मुंबई एस आय टीच्या या ॲफिडेव्हिटमुळे महायुतीचं नाक तर कापलं गेलंच आहे, पण राणे मंडळी म्हणजे वाह्यातपणे बोलणारे नितेश राणे आणि त्यांचे वडील नारायण राणे यांचं सुद्धा नाक कापलं गेलेलं आहे. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, राजकारणामध्ये एकमेकांवर आरोप होतात, पण राजकारणी जर जबाबदार असेल तर हे आरोप करताना सुद्धा भान बाळगतो, त्या आरोपांचे पुरावे देतो. मुंबई एस आय टीचं हे ॲफिडेव्हिट वाचून असं लक्षात येतं की नितेश राणे किंवा नारायण राणे यांनी आदित्य ठाकरेंवर, उद्धव ठाकरेंवर जे आरोप केले होते त्या आरोपांमध्ये काही दम नाही.
या ॲफिडेव्हिटमध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे, पुन्हा एकदा सांगतो आत्ता जे जॉईन झाले त्यांच्यासाठी, की दिशा सालियनचा मृत्यू हा खून नव्हता, यामध्ये काही कारस्थान नव्हतं. दिशा सालियनने आपल्या कौटुंबिक समस्यांमुळे आणि व्यावसायिक समस्यांमुळे आत्महत्या केली. या एस आय टीने काय केलं माहिती आहे तुम्हाला? दिशा सालियन ची आत्महत्या जी झाली ही आठ जून दोन हजार वीसला झाली, म्हणजे बघा पाच वर्ष उलटून गेलेली आहेत. त्यानंतर चौदा जून दोन हजार वीसला सुशांत सिंग राजपूतने आत्महत्या केली. या दोन प्रकरणामध्ये काही धागेदोरे आहेत का याचाही तपास मुंबई पोलिसांनी केला, सीबीआयने केला, हे लक्षात घ्या. सीबीआयने दिशा सालियन प्रकरणाची स्वतंत्र चौकशी केलेली नसली तरी सुशांत सिंग राजपूत प्रकरणाचा एक भाग म्हणून त्यांनी चौकशी केली आणि त्यावेळेलाही दिशा सालियन हिचा मृत्यू अतिमद्यपानामुळे झाला, अतिमद्यपान केल्यामुळे ती आपल्या गॅलरीतून खाली पडली असं त्यांनी म्हटलेलं होतं. म्हणजे तिथेही आदित्य ठाकरेंना क्लीन चिट मिळाली होती. मुंबई पोलिसांनी दोन हजार एकवीस साली म्हणजे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना जो तपास केला त्यामध्येही आदित्य ठाकरेंना क्लीन चिट होती आणि आता एस आय टीने जो तपास केला त्यामध्येही दिशा सालियन प्रकरणामध्ये आदित्य ठाकरेंचा काही सहभाग आहे असं दिसत नाहीये. एस आय टीने असं म्हटलेलं नाही आपल्या अहवालामध्ये, पण त्यांनी काय म्हटलंय मी तुम्हाला सांगतो, त्यावरून तुम्ही हा निष्कर्ष काढू शकता. उद्या कोर्टही निष्कर्ष काढेल. दिशा सालियनच्या वडिलांनी म्हणे मुंबई पोलिसांच्या या शपथपत्रावर, ॲफिडेव्हिटवर आक्षेप घेतलेला आहे. तो स्वाभाविक आहे, ते घेणारच. पण मुंबई पोलिसांनी म्हणजे त्यांच्या एस आय टीने आत्ता दोन हजार तेवीसला ही एस आय टी नेमल्यानंतर devendrafadnavis यांनी गृहमंत्री म्हणून एस आय टी नेमल्यानंतर या एस आय टीने दिशा सालियन प्रकरणाची पुनर्चौकशी केली, पुन्हा चौकशी केली. त्यांनी सर्व ब्लड रिपोर्ट्स, सर्व इंजुरी मार्क, जे जे काही या प्रकरणाशी संबंधित आहे ते सर्व तपासलं. त्यांनी दिशा सालियनच्या प्रियकराची मुलाखत घेतली, त्याचं, त्याची उलट तपासणी घेतली, दिशा सालियनच्या आईवडिलांशी ते बोलले. पहिल्या दोन हजार एकवीसच्या तपासामध्ये हे सगळं करण्यात आलं होतं, पण या एस आय टीने हे पुन्हा एकदा केलं आणि हा अहवाल दिलेला आहे की दिशा सालियनचा मृत्यू हा संशयास्पद नाही, त्यामध्ये राजकारण दिसत नाही. दिशा सालियननी आत्महत्या केलेली आहे कौटुंबिक समस्येमुळे किंवा व्यावसायिक समस्येमुळे, हे लक्षात घ्या. दिशा सालियनच्या मृत्यूचा सुशांत सिंग राजपूतच्या मृत्यूशी किंवा आत्महत्येशी काहीही संबंध नाही असं आधीच सीबीआयने म्हटलेलं आहे. पण आता मुंबई पोलिसांनी दोनदा तपास करून एस आय टीने हे ॲफिडेव्हिट दिलेलं आहे. त्यामुळे भयंकरचे आरोप करणारे लोक होते. म्हणजे मला या गोष्टीचा विलक्षण संताप येतो की आपल्याकडे काही पुरावा नसताना दिशा सालियनच्या पार्टीला आदित्य ठाकरे हजर होते, दिशा सालियनवर बलात्कार झाला, तिचं लैंगिक शोषण झालं, तिला मारहाण करण्यात आली असे आरोप झालेले आहेत. यापैकी काही आरोप नितेश राणेंनी पत्रकार परिषदेमध्ये केलेले आहेत आणि काही आरोप दिशा सालियनचे वडील सतीश सालियन यांनी पाच वर्षानंतर केलेले आहेत. मला तर राजकीय संशय येतो, सतीश सालियन यांच्यावर कोणीतरी दबाव आणला, त्यांना सांगितलं तुम्ही हायकोर्टात जा आणि हे प्रकरण पुन्हा लावून धरा, असा मला संशय येतो. पण सतीश सालियन यांची किमान चार ते पा पाच वेळा चौकशी मुंबई पोलिसांनी केली, मालवणी पोलिसांनी केली. त्यावेळेला त्यांनी यापैकी कोणताही आरोप केला नाही हे लक्षात ठेवा. दिशा सालियनच्या आईने सुद्धा अशा प्रकारचा संशय व्यक्त केला नाही. हे सगळं ॲफिडेव्हिटमध्ये आहे. आता जे नवीन ॲफिडेव्हिट, लेटेस्ट ॲफिडेव्हिट मुंबई पोलिसांनी हायकोर्टाला सादर केलं आहे त्यामध्ये हे आहे. म्हणजे दिशा सालियननी दिशा सालियनचा खून झाला नाही, दिशा सालियनवर लैंगिक अत्याचार झाले नाही, तिला मारहाण करण्यात आले नाही, तिच्यावर बलात्कार झाला नाही, जसं त्याचे वडील म्हणतात आता या नव्या आरोपांमध्ये. हे सगळं खोटं आहे असं मुंबई पोलिसांचं म्हणणं आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी कोर्टाला स्पष्टपणे सांगितलेलं आहे. लक्षात घ्या, या खटल्यामध्ये हा जो खटला आहे म्हणजे दिशा सालियनच्या वडिलांनी सतीश सालियन यांनी आता नव्याने हायकोर्टात जाऊन सुरू केलेला, त्यामध्ये आदित्य ठाकरेंनी हस्तक्षेप केलेला आहे आणि मलाही या प्रकरणात काही म्हणायचं आहे, मला म्हणू द्या असं त्यांनी सांगितलेलं आहे. आदित्य ठाकरेंची बाजू स्वच्छ आहे असं मी पूर्वी तुम्हाला सांगितलं होतं. मुंबई पोलिसांच्या एस आय टीच्या नव्या ॲफिडेव्हिटने ते सिद्ध होत आहे. आदित्य ठाकरेंचं नाव नसू दे त्याच्यामध्ये, पण दिशा सालियनच्या पार्टीला आदित्य ठाकरे हजर असते तर एस आय टीला सापडलं असतं. नितेश राणे यांनी असाही आरोप केला होता की दिशा सालियनच्या प्रकरणाशी संबंधित जे C C T V footage आहे ते गायब करण्यात आलेलं आहे. एस आय टीने असं म्हटलेलं आहे C C T V footage आम्ही तपासलं, सर्व प्रकारचे पुरावे तपासले, यामध्ये कोणताही संशयास्पद प्रकार आढळत नाही. ज्या वेगवेगळ्या लोकांची उलट तपासणी केली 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 तिच्या प्रियकराची उप उलट तपासणी केली, यावरून त्यांना सुद्धा संशय नाही काही काय यामध्ये राजकारण आहे किंवा तिचा खून झाला आहे किंवा बलात्कार झाला आहे वगैरे वगैरे. या आरोपाला कुणीही दुजोरा दिलेला नाही हे लक्षात घ्या.
नितेश राणेंना सुद्धा एस आय टी पुढे जाण्याची संधी मिळाली होती, ते कोणताही पुरावा देऊ शकले नाहीत. नारायण राणेंनी जायला पाहिजे होतं. नारायण राणे स्वतःला फार हुशार समजतात, पुरावा घेऊन जायला पाहिजे होतं होतं कारण आदित्य ठाकरेंना ठाकरेंच्या विरुद्ध एफ आय आर नोंदवा अशी मागणी घेऊन सतीश सालियन गेलेले आहेत हायकोर्टामध्ये. सतीश सालियन यांना कोणी भडकवलं हे मी सांगायची गरज नाही, हे तुम्हालाही कळू शकतं, हे अख्ख्या महाराष्ट्राला कळू शकतं. आणि त्या बदल्यात त्यांना आणि त्यांच्या वकिलांना काय मिळालं हा एक संशोधनाचा विषय आहे. कारण सीबीआयने रिपोर्ट दिला होता, यामध्ये संशयास्पद काही नाही. मुंबई पोलिसांनी एकवीसमध्ये दोन हजार एकवीसमध्ये जो तपास केला त्यामध्ये स्पष्ट झालं. आता या नव्या ॲफिडेव्हिटमधून पुन्हा हे स्पष्ट झालेलं आहे. माझा मुद्दा असा आहे, आता याची सुनावणी सोळा जुलैला होणार आहे न्यायमूर्ती गडकरी यांच्यासमोर. न्यायमूर्ती गडकरी यांच्या न्यायबुद्धीवर सर्वांनी विश्वास ठेवायला हवा. ते योग्य तो निर्णय देतीलच याविषयी माझ्या मनात काय शंका नाहीये. पण जर हे सगळे आरोप मुंबई पोलिसांच्या एस आय टीच्या म्हणण्याप्रमाणे खोटे ठरले तर खोटे आरोप करणाऱ्या महायुतीच्या नेत्यांवर, विशेषतः राणे टोळीवर काय कारवाई होणार आहे याचं उत्तर आम्हाला हवं आहे नागरिक म्हणून. आदित्य ठाकरेंची राजकीय कारकीर्द बर्बाद करण्यासाठी त्यांना या प्रकरणात गुंतवण्यात आलं. एखाद्या राजकीय नेत्याशी बॉलिवूडच्या नटांशी नट्यांशी संबंध असतील तर त्यामध्ये गैर काही नाही आहे. तो आपल्या पदाचा गैरफायदा घेत नसेल तर त्यावर भलते आरोपही कराय करायची गरज नाही आहे. पण राणे मंडळींनी, मी राणे गँगच म्हणतो, या राणे टोळीने आदित्य ठाकरेंची करिअर बर्बाद करण्यासाठी हे आरोप केले. त्याला भाजपच्या नेत्यांनी साथ दिली, त्याला devendrafadnavis यांनी सुद्धा साथ दिली, मागेही दिली होती, मुख्यमंत्री झाल्यावर सुद्धा दिली आणि ही एस आय टी नेमली. आज संजय राऊत यांनी ही मागणी केलेली आहे की devendrafadnavis यांनी माफी मागितली पाहिजे, महायुतीच्या नेत्यांनी माफी मागितली पाहिजे, राणे टोळीने माफी मागितली पाहिजे. माझा शंभर टक्के फा पाठिंबा आहे या मागणीला. याचं कारण उद्या जरी कोर्टाचा निकाल लागला, समजा कोर्टाने सतीश सालियन यांची जी याचिका आहे ती फेटाळून लावली, तरी सुद्धा ज्यांनी खोटे आरोप केले, ज्यांनी महाराष्ट्राची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला, त्यांना शिक्षा कोण देणार आहे हा माझ्या पुढे अत्यंत महत्त्वाचा प्रश्न. कारण एकेकाळी महाराष्ट्राच्या समाज जीवनामध्ये गंभीर आरोप केल्यावर त्याचे पुरावे देण्याची पद्धत होती.
मृणाल गोरेंनी अंतुलेंविरुद्ध सिमेंट भ्रष्टाचाराचा आरोप केला. त्या आणि बाबूराव सामंत हे कोर्टात दिले गेले. कोर्टामध्ये त्यांनी पुरावे दिले. आता पुरावे दिल्यानंतर सुद्धा अंतुले निर्दोष सुटले हा भाग वेगळा, पण पुरावे दिले. शरद पवारांनी सुद्धा आपल्या विरोधकांवर अनेक वेळा आरोप केलेले आहेत, पण त्यांनी पुरावे गे-, दिलेले आहेत. त्या राजकारणाची कारकीर्द बर्बाद करण्याच्या हेतूने हे आरोप करण्यात आले नव्हते. महाराष्ट्राचं राजकारण स्वच्छ असावं म्हणून हे आरोप करण्यात आले होते. पण या राणे टोळीने जे आरोप केले ते एका विशिष्ट हेतूने केले, राजकीय हेतूने केले. ठाकरे मंडळींवरचा, ठाकरे कुटुंबियांवरचा राग काढण्यासाठी हे आरोप केले. हे मुंबई एस आय टीच्या ॲफिडेव्हिटवरून सिद्ध होते. आज आदित्य ठाकरेंनी पत्रकार परिषद घेतली. पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारले या दिशा सालियनबद्दल, ते काहीही बोलले नाही. पाच वर्ष माझ्या विरुद्ध खोटे आरोप होत आहेत म्हणाले, पण काहीही विशेष टिप्पणी त्यांनी केली नाही. नितेश राणे पत्रकारांसमोर आले. या माणसाला मंत्रिमंडळात का ठेवावं हा माझाच प्रश्न आहे. इतका पोरकट माणूस आदित्य ठाकरेंची नक्कल करून दाखवतो. काय आहे, तू टवाळक्या करायला कॉलेज विद्यार्थी आहेस का, की नाक्यावर उभा राहणारा एखादा टार्गेट तरुण आहेस? कोण आहेस तू? मंत्रिमंडळात मंत्रिपद भूषवणारा माणूस पत्रकारांसमोर अशा प्रकारच्या नकला करून दाखवत असेल तर त्याची पात्रता काय हा प्रश्न येतो. पुन्हा त्यांनी या ॲफिडेव्हिटमधल्या एकाही मुद्द्याला उत्तर दिलं नाही. हल्ली जे पत्रकार काय झालेत तेही प्रश्न विचारत नाही. नेते हॅहू करतात, हेही हॅहू करतात. टोकदार प्रश्न विचारले नाहीत नितेश राणेंना. त्यांनी असं सांगितलं की या ॲफिडेव्हिटला सतीश सालियन यांनी विरोध केलेला आहे. देखते जाओ आगे आगे होता है काय, असं ते म्हणाले. काय होणार आहे? हा एक संशयाचा धागा आहे. नितेश राणे यांना वक्तव्य यांच्या वक्तव्यावरून मला दिसतंय की मुंबई पोलिसांच्या एस आय टीने जे ॲफिडेव्हिट दिल केले दिलेलं आहे त्यामध्ये असं म्हटलेलं आहे तरीसुद्धा आम्ही हा तपास पुढे करू. कशासाठी? तुम्हाला काही मिळत नाहीये तर तपास बंद केला पाहिजे. किंबहुना फडणवीस यांनी गृहमंत्री म्हणून पोलिसांना आदेश दिला पाहिजे की आपलं मनुष्यबळ फुकट घालवू नका. यामागे काही राजकीय हेतू आहे का असा संशय मला येतोय. त्या दृष्टीने नितेश राणे असं काही बोलतायत का? कारण नितेश राणे आणि देवेंद्र फडणवीस यांचं संगनमत आहे. देवेंद्र फडणवीसांच्या आशीर्वादानेच नितेश राणे आज मंत्रिपदी आहेत, नाहीतर या माणसाची कोणतीही पात्रता नाही हे लक्षात घ्या. मला तर कोकणाच्या लोक लोकांचंही आश्चर्य वाटतं की अशा अतिशय विकृत प्रवृत्तीच्या माणसांना कोकणातले मतदार निवडून देत आहेत.
नितेश राणे यांच्याकडे काही मुद्दे असते तर त्यांनी एस आय टीनी जे ॲफिडेव्हिट दिलं आहे त्यावर आपलं मतप्रदर्शन केलं असतं, तो त्यांचा हक्क आहे. पण केवळ काहीतरी गंमत करायची, आदित्य ठाकरेंची चेष्टा करायची अशा पद्धतीने नितेश राणे बोलले, त्यावरून त्यांना प्रकरणाचं कोणतंही गांभीर्य नाही हे लक्षात येतं. मला इतकंच सांगायचं आहे, सोळा जुलैला या प्रकरणाची सुनावणी आहे, आपण लक्ष ठेवूया कोर्ट काय करतं. कोर्टाची जी जी जबाबदारी आहे कोर्टाची, जर कोणी खोटा आरोप करून कोर्टामध्ये येत असेल आणि ते सिद्ध होत असेल तर आरोप करणाऱ्या माणसाला सुद्धा कोर्ट शिक्षा सुनावू शकतं हे लक्षात घ्या. मला असं वाटतं दिशा सालियन प्रकरण जे काय घडलेलं आहे महाराष्ट्रामध्ये ते राजकीय कारस्थान आहे. आदित्य ठाकरे यात पळून निघालेले आहेत, अर्थात त्यांचे हात स्वच्छ असल्यामुळे ते यात अडकलेले नाहीत हे लक्षात घ्या. पण एकाच्या एखाद्याची करिअर यामध्ये बर्बाद होऊ शक शकते. कोर्टाने या सगळ्याची दखल घ्यायला हवी आणि योग्य तो निर्णय द्यायला हवा. वाट बघूया सोळा जुलैची. आज इथेच थांबूया. नाक कापलेलं आहे महायुतीचं आणि राणे टोळीचं. पुढे काय होतंय याविषयी तुमच्याप्रमाणे मनाई मलाही उत्सुकता आहे. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. आज एवढंच पुरे. यापुढेही आपण दिशा सालियन प्रकरणाचा पाठपुरावा करणार आहोत. सोडणार नाही खोटे आरोप करणाऱ्यांना आणि गुन्हा करणाऱ्यांना. धन्यवाद. Thank you very much.